Kishen Kanhaiya?
I think back to कॅ बॅक टू बॅक तीन चांगले पिक्चर्स रिलीज झाले माझे आणि मी एक दुसऱ्या लेवलमध्ये I got branded in a different league altogether.
ते सगळे. हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तर Kishen Kanhaiya Kanhaiya was my first big film actually जी मी साईन केलेलं आणि अनिल बरोबर काम करणं खूप मस्त एक एक्सपिरियन्स होता आणि मस्त एक्सपिरियन्स ह्याच्यासाठी होता कारण माधुरी आणि अनिलचा तेजाब रिलीज झालेला and they were already the most happening couple of the industry.
हं. हं. हां. couple. हं.
त्याच्यामध्ये मी होती न्यू.
हं.
राधाचा जो कॅरेक्टर होता तो खूप वेगळा होता, खूप सिम्पल इनोसेंट मुलगी जी जिला सगळं दिसतंय कळतंय, पण तिचा जो जो नवरा आहे तो असा you know like he is not a smart man.
साधं आहे. हं.
तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अनिल बरोबर काम करणं, पण राकेश रोशन सारखा डायरेक्टर बरोबर काम करायचा चान्स मला मिळाला.
हं.
त्यांनी खूप त्यां दोघांनीही खूप चांगलं सांभाळलं मला. मला आठवतं आमचं जे बँड कन्हैया बँड बजाने को ते गाणं आम्ही शूट करत होतो आणि त्याच्यामध्ये अनिलला नाचायचं होतं आणि कमल मास्टरजी कोरिओग्राफर होते.
हां, हां, हां. हं.
तर कमल मास्टरजी अनिलला सांगत होते आणि अनिल अनिलला ओरडत होते ते की तू बराबर नहीं कर रहा है, देखो ये भी नहीं आता है, वो भी नहीं आता है. आणि मी तिथे फक्त उभी होती कारण मला नाचायचं नव्हतं. तर माझ्या मनामध्ये ॲक्च्युली असा विचार झालेला की अनिल कपूरला कमल मास्टरजी एवढे ओरडतायत आणि अनिल कपूर फक्त प्रॅक्टिस करतोय, फक्त रिहर्सल करतोय, म्हणजे he didn't let that screaming and shouting affect him.
हं.
He was only concentrating की मी कधी रिहर्सल टेक करणार आणि मी कधी ओके माझा शॉट होणार and it should come out good on screen, that's all.
कसं चांगलं. हं. हं.
तर एवढं डेडिकेशन होतं त्या लोकांचं. मग आम्ही कुर्गमध्ये आमचं गाणं करायला गेलो आणि I remember की माझा पहिला शॉट का सेकंड शॉट होता जिथे मला धावत यायचं होतं ऑन अ रॉक आणि मी घसरली आणि माझा पाय जाऊन दोन रॉक्सच्या मध्ये अटकला आणि मी बाहेर आली आणि had full scratch on my leg.
हं. हो.
आणि त्या लोकांनी तेव्हा काय होतं की कुर्गमध्ये म्हणजे असं हिल स्टेशन आणि माउंटेन वॉटरफॉल, तर त्याच्यामध्ये मला वाटलं आता मग गेला माझा पाय, आता काय होणार. पण मग त्या लोकांनी काय आणलं की स्पिरिट गम आणला.
हो.
स्पिरिट गम आणलं, ते फुल ब्रूजवर स्पिरिट गमची अख्खी बॉटल ओतली आणि कमल मास्टर बोले कुछ नहीं कुछ नहीं, ऍक्टर बनना है ना, चल आजा काम करते.
हं.
And I went and did the whole song.
My
तर there was no time and there was people आम्हाला कधी पॅम्पर नाही केलं. आम्ही आम्हाला आम्ही आउटडोअरला गेलो, आम्हाला काम आमचं संपूनच यायचं होतं परत. आम्ही किंवा आमचं इथे डेट्स असायचे, ते डेट्समध्ये माझ्या रिकूजीनी आम्हाला एक गोष्ट सांगितलेली की अ, जब हम लोग डेट्स देते हैं और अ, अगर डायरेक्टर प्रोड्यूसर बोलता है कि नाइन टू फाइव की शिफ्ट है, आप लेट नहीं जाना कभी भी सेट पे और कभी भी जल्दी निकलने का पूछना नहीं, अग, अगर काम हो तो अलग बात है, मैं बात करूंगा.
हां. हं. हं, हं. हं.
तो अगर आपको नाइन टू फाइव में नाइन टू फाइव बिठा के भी रखा तभी भी अ, हम लोग पूछ नहीं सकते, क्योंकि प्रोड्यूसर हमें पैसे दे रहे हैं काम करने के लिए.
बरोबर.
तर कितीतरी दिवस असे जायचे जिथे आम्ही जायचो आणि कामच व्हायचं नाही, पण आम्ही कधी प्रोड्युसरला नाही विचार बिठा के क्यों रखा.
हं.
तर आजकाल जेव्हा लोक विचारतात तेव्हा आपल्याला अरे काय होतं, काय फरक पडतोय, काम आहे ना आपलं, तसं.
हं. आज <coughs> आजच्या इंडस्ट्रीचं तर.
तर त्या स्कूलमधनं मी वाढली आहे.
हं.
तर अ, माझं विचार करण्याचं खूप वेगळं एक अ, माझं काम करायची पण पद्धत थोडीशी वेगळी आहे.
हं, हं, हं. आणखीन एक तुझा मूव्ही लक्ष आम्हाला लक्षात येतो म्हणजे अ, स- बरेच आहेत, पण आता त्यातला उदाहरण देण्यासारखं म्हणजे गोपी किशन मधलं तुझं कॅरेक्टर आणि अ, ते पण तितकंच अ, स- तो पिक्चर पण चालला आणि ते समोर आलं तेवढंच. तर सुनील शेट्टी अ, सोबत काम करण्याचा अण्णा जो इंडस्ट्रीचा कसा अनुभव होता आणि काय?
Sunil Shetty is the sweetest sweetest person I have met. आम्ही अ, सुनीलचं करिअर ऑब्व्हियसली मैं बलवान आणि ह्या पिक्चर्स बरोबर सुरू झालं, पण अ, सुनील बरोबर आधी मी पहिला पिक्चर केला तो पहचान होता, ज्याच्यामध्ये तो अ, सैफचा भाऊ झालाय.
हं. हां. हो, हो.
आणि त्याच्यानंतर सायमल्टेनियसली आम्ही गोपीकिशन पिक्चर चं काम सुरू केलं.
हं, हं.
गोपीकिशनमध्ये obviously he was playing a double role and it was a very different character for him.
yes. हं, हं.
आणि अ, पण सुनील बरोबर ॲक्च्युली काम कसं आम्ही अ, केलं ना, हा कॅरेक्टर कसा झाला चंदाचा आणि गोपीचा ते आम्हालाच नाही कळलं, कारण लिहिलेलं आणि अ, दीपक बरोबर ही माझी दुसरी पिक्चर होती.
हं. हं.
तर it just happened की आम्ही जेव्हा ॲक्टिंग करायचो तेव्हा जसं मी सांगितलं तेव्हा मॉनिटर्स बिनिटर्स काही नसायचे.
हं. हं.
Director had a vision, what the director would see and what the cameraman would see from the camera is what we took it for granted की बस तेवढंच आहे.
हं, हं, हं.
जेव्हा आम्ही कट व्हायचा तेव्हा अख्खी युनिट हसत असायची आणि आम्ही मी स्पेशली असं विचार काय एवढे हसतायत, म्हणजे what is there to laugh, you know, it's not so funny.
पण जेव्हा आम्ही एडिटवर पिक्चर बघितला आणि when we saw ourselves, we like, "Oh my God, आम्ही हे केलंय," you know like that.
हं. हं.
And it was, I think, by far one of my best films.
हं.
I enjoyed, even आजपर्यंत लोक keep talking about that film.
Yes, of course. आणि आता मी जस्ट सकाळी विचार करत होते, म्हटलं तुझे सिनेमे पाहिले तर एकतर डबल रोलवाले बऱ्याच लोकांचे सिनेमे, तू तू त्यांच्यात ॲक्ट्रेस आहेत आणि दुसरी पण ॲक्टर त्याच्यात आहे.
हो.
पण मला इथे एक विचारायचं आहे की अशा वेळेला म्हणजे माधुरीने तर बरंच केलंय ना, I think गजग माधुरीसोबत तू बरंच काम केलंयस.
एम डी बरोबर तीन पिक्चर केला, अ, मृत्यूदंड, Kishen Kanhaiya, मृत्यूदंड आणि गजगामिनी.
हां, आणि गजगामिनी. सो मला माधुरीसोबतचं तुझं कनेक्शन, कारण कसं असतं, दोन ॲक्ट्रेस एका सिनेमात जेव्हा असतात तेव्हा त्यांचं आम्ही ऐकून आहोत की कॅट फाईट्स असते आणि पण तुम्ही दोघी महाराष्ट्रीयन, त्यामुळे तुमचं एक कदाचित वेगळं कनेक्शन असेल आणि माधुरी आणि अ, थोडंसं.
नाही. हो. पण ऍक्च्युली असं नाही आहे, माझं ऍक्च्युली या इंडस्ट्रीमध्ये कोणाबरोबरच अ, काहीच प्रॉब्लेम झाला नाही कधीच, कारण I think I I don't indulge in unnecessarily quarrelling किंवा माझे डिमांड्सच नाही आहेत काय.
हं, हं. हं.
तर क्वारल ह्या म्हणजे नॉर्मली त्याच्यामध्ये होतं where you are both are demanding things, right?
हं. हं.
I just want to work. Me, I am hungry for work. I was hungry twenty five years ago. I am hungry even now for work. तर माझ्यासाठी काम is important.